आणि सज्जन प्रेक्षक मंडळींचे या ऐतिहासिक कुस्ती मैदानावरती हार्दिक स्वागत आहे. आता जनसागराचा महासागर व्हायला लागला इकडं. कुणाल बावस्कर जामनेर, साई पाटील पालडी, चला.
हॅलो, सार्थक माळी आलाय का? हात वरती कर सार्थक. कुणाल हटकर आलाय का? कुणाल हटकर झाली ना कुस्ती. अभिमन्यू महाजन आलाय का? हात वरती कर अभिमन्यू. साई तायडे आलेला आहे. साई तायडेचा जोडदार अभिमन्यू, चल जरा. तक्ष बोराडे हात वरती कर तक्ष. किरण माळे हात वरती कर. तक्ष आलाय का? तक्ष माळी कुठाय? तक्ष बोराडे. ललित रोकडे हात वरती कर ललित. किरण गुरु मोरे, गुरु मोरे बाळू वडकेचा पार्टनर असणारा पोरगा, गुरु हनुमान आखाडा साकूर फाटेला सराव करणारा आणि त्याच्या बरोबर येणारा रोहित रोकडे सायगावचा pailvan. मोनू मुल्ला हात वरती करा. चल जरा पुढे मोनू चल. विपुल महाजन, विपुल कुठं आहे? चल विपुल.
जगदीश शिंदे आलाय का? जगदीश शिंदे हातवरती कर. आणि अमन पैलवान, चला मैदानावरती अमन. गणेश माळे आलाय का? गणेश, गणेश हातवरती कर. गणेश माळे. अविनाश बंजारा कुर्ला, चला अविनाश. अविनाश बंजारा पणे मैदानावरती यायचा. भावेश बावीस कर जामनेर आलाय का भावेश? सुहेल पठाण पहूर, चला सुहेल पठाण.
सोहेल चल जरा, सोहेल आलाय का?
चेतन शिंदे जामनेर,
चेतन शिंदे हात वरती करा. ए
सोहम वाणी वाकडी आलाय का? चला चेतन शिंदे, सोहम वाकडी, चला मैदानावर. चेतन शिंदे हात वरती कर. सोहम वाणी आलेल्या आहेत. कुस्तीला सुरुवात करा पंच, पंच कुस्तीला सुरुवात करा. अयान शेख जामनेर, कल्पेश बागुल सायगाव. अयान शेख, अयान शेख जामनेर, कल्पेश बागुल सायगाव. कल्पेश बागुल आलेला आहे, आयनही आलेला आहे, कुस्ती घ्या. दीपक तवर कुराड, तुषार कुवर सायगाव. दीपक तवर, तुषार कुवर, चला मैदानावर कुस्तीला सुरुवात. भूषण जैन जामनेर, तुषार जोशी चिंचखेडा. भूषण जैन, तुषार जोशी चिंचखेडा. साई चौके जामनेर, ऋषिकेश बंजारा कुनाड.
साई चौके आला एका हात वरती कर साई विरुद्ध ऋषिकेश बंजारा.
हे पुकारलं का?
आयान खान जामनेर हात वरती करा, चला जरा. आयान खान जामनेर पहिला पुकार, तयारी करू आखाड्यात या. आदित्य मकाले, आदित्य का हा चल जरा पुढं. शुभम शिंदे जामनेर विरुद्ध संकेत pailvan बोदवड. संकेत आलाय का? सूरज पाटील वस्ताद, संकेतला पाठवून द्या. अनुराग शिंदे जामनेर विरुद्ध दादू जाधव, चला लवकर तयार करू आखाड्यात या.